या ठिकाणी श्रीमंत रामराजे साहेब, श्रीमंत संजीवराजे साहेब आणि दीपकरावजी चव्हाण साहेब, तमाम गोरगरीब माणसांचे आशीर्वाद असलेले आणि तमाम गोरगरीब माणसांना ज्यांनी जतन केलं ते फलटणचं नाईक निंबाळकर घराणं. या घराण्याची जी शौकियत आहे, या घराण्याची जी काही इज्जत आहे, या घराण्याची जी काही परंपरा आहे, श्रीमंत संजीवराजेंनी जपली, श्रीमंत रामराजेंनी जपली, श्रीमंत रघुनाथराजेंनी जपली. मला आजही तो काळ आठवतो, साधारण 84, 85, 86 मधला काळ असेल. संजीवराजे नुकतेच फलटणमध्ये आले आणि फलटणमध्ये आल्याच्या नंतर ते फुटबॉल खेळायला गडचोली मैदानामध्ये जायचे. त्यांचं त्यावेळेचं जे रूप होतं ना, अशी जी आजची ती तब्येत आहे याच्यापेक्षा त्यांची तगडी तब्येत होती. त्यांची केसं जी होती ना, ते मानेपर्यंत केसं होती आणि फुटबॉलची जर हिट मारली तर त्यांची डोक्याची केसं सगळी सिंहाच्या आयाळासारखी फिरायची. हे सगळं एवढं तेजस्वी आणि तपस्वी रूप त्यांनी फलटणसाठी अर्पण केलं. फलटणमध्ये त्यांना काय होतं याच्यापेक्षा माझं फलटण आहे आणि माझ्या फलटणसाठी मला केलं पाहिजे, मला जगलं पाहिजे, मला पुढं आलं पाहिजे. त्याच्यानंतर रामराजे साहेबांना त्यांनी राजकारणामध्ये फलटणच्या दिशेने खेचलं. हा त्यांचा सगळ्यात मोठा स्वार्थ, म्हणजे स्वतःहून त्यांनी झोकून दिला फलटणसाठी. परंतु फलटणमध्ये संपूर्ण रामराजेंची ताकद आणि बुद्धिमत्ता त्यांनी वापरली. आज जो काय फलटणचा विकास झालेला आहे तो श्रीमंत रामराजे यांच्या रूपातून झालेला आहे. रामराजे साहेबांनी काय केलं, शरद पवारांना इथं आणलं आणि शरद पवारांना इथं खासदार केलं. जे PMचे उमेदवार होते, पंतप्रधान पदाचे उमेदवार होते, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राची विधान परिषद चालवत असताना जे प्रश्न फलटणचे आहेत त्या फलटणच्या प्रश्नांना पहिल्यांदा प्राधान्य दिलं. आज जे काही सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष महाराज साहेबांना सोडून गेले, अरे लाज वाटली पाहिजे तुला. बापाचं नाव सांगताना ज्या पद्धतीने कमीपणा वाटत नाही, महाराज साहेबांनी तुला बापापेक्षाही मोठी माया दिली आणि सत्ता दिली. आज तुमची लायकी नसताना आज आमचे सचिन रणवरे असतील, अहो त्यांच्या ऐपत नसताना दीपकराव चव्हाण साहेबांसारखा माणूस भूतो ना भविष्य आमदार होणार नाही. त्यांच्यातलं जर का कलागुण कौशल्य जर बघितलं, अतिशय शांत संयमी माणूस. आज सचिन कांबळे आमदार झालेत, अहो स्वतःला पाटील लावतात, त्यांना कांबळे म्हणून घेण्याचं आहे का नाही कमीपणा वाटतो. तमाम तमाम माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे की जो आपलं नाव सांगायला कमीपणा वाटतो, दीपक चव्हाणांच्या बरोबर त्यांची कधीच बराबरी होऊ शकत नाही. जे काय माझं चुकलं असेल त्याबद्दल पुनश्च एकदा माफी मागतो. परंतु पुन्हा एकदा मी सांगतो की नाईक निंबाळकर घराणं, रामराजे, संजू बाबा आणि पिट्टू बाबा यांच्या माध्यमातूनच फलटणचं भलं होऊ शकतं. ही सगळी लुटारूंची टोळी, लबाडांची टोळी आणि ह्या टोळीला अजिबात दारात उभं करू नका. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद बाबा. बाबांसाठी एकदा जोरदार टाळ्या. खूप.